नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. सकाळी गेले होते मी परीला आणायला, त्यावेळेस उद्या त्यांचं गॅदरिंग आहे, तर त्यासाठी तिला साडी दिलेली आहे आणि त्या साडीवरचा ब्लाऊज थोडासा अल्टर करून घ्यायचा आहे, कारण खूपच मोठा होतो तिला, कारण रेंटवरच्या साड्या आहेत त्याच्यामुळे जास्तच मोठा होतो आहे. तर ते अल्टर करून घेऊन येते. तर अशी पिंक कलरची साडी आहे आणि हे असा ब्लाऊज आहे. अगोदर माहीत असतं ना अशी साडी लागते डान्सला, तर मी ऑनलाईनच मागवली असती, कारण ऑनलाईन पण साड्या लहान मुलींच्या खूप छान मिळतात. आणि शाळेतून काही सांगितलंच नाही, डिरेक्टली साड्याच दिल्या. तर तर आता तेच मी अल्टर व्यवस्थित करून आणणार आहे. उद्या तिचं गॅदरिंग आहे आणि उद्यासाठी सकाळी तिला लवकर तयार करायचं आहे आणि पाठवायचं तिला शाळेमध्ये. तर उद्या तिला छानपैकी असं तयार करणार आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता तर मी तो ब्लाऊज अल्टर करून घेऊन येते आणि बाहेर पण जायचं आहे थोडंसं. घरात तर खूपच थंडी लागते, थोडं म्हटलं बाहेर पण जाऊन येऊया. बाहेर जाऊन येतो आणि बोलते नंतर मग मी तुमच्याशी. तर साडी दाखव गं परी, साडी कसली आहे?
हो.
साडी दाखवते मी तुम्हाला कसली आहे ती. तर ही अशी पिंक कलरची साडी आहे, ही समोरची साईड आहे आणि शिवलेली साडी आहे आणि ही बॅक साईड आहे इकडची, हा काष्ट आहे आणि इकडे सारा पदर आहे. तर उद्या घातल्यानंतर तुम्हाला चांगला लुक दिसेलच तिचा. तिला छानपैकी असं रेडी करायचं उद्या आणि डान्स पण आहे. तर आज मी तिला घ्यायला गेली होती त्यावेळेस त्यांचे कराटेचेच ना गं, कराटे कराटेचे सर होते, ते म्हणत होते छान डान्स करते ती, मस्त करते डान्स, कुठं शिकली काय शिकली असं विचारत होते.
हो, कराटे सर.
मी म्हणलं कुठंच नाही शिकली, घरीच शिकली आहे, तिला अकॅडमीमध्ये लावा असं तसं बोलत होते, कारण खूपच छान डान्स करते. बघूया आता काय होते. हे बघा आत्ताच तयारी.
<laughs>
येडी रंबा. चला तर मग आम्ही बाहेर जाऊन येतो आणि भेटते तुम्हाला नंतर मग. परी चालली चालत चालत चालत, आहे ना परी?
नाही,
लगेच पाय दुखायला लागले का तुझे? आ थोडंसं नको का मग? थोडंसं चालाय पाहिजे का नाही? पाय कशाने दुखायला लागले तुझे? होय का बाळा? हं?
आज विचार
चांगलं असतं, चालायला पाहिजे.
आपल्याला हेल्दी राहायला पाहिजे ना, आपल्याला हेल्दी राहायला पाहिजे ना.
हं?
हा, मग आपण पाय का चालवतो?
हं. मग हेल्दी राहण्यासाठी, चांगलं दिसण्यासाठी, चांगलं आपलं शरीर राहण्यासाठी.
अरे पण त्यांनी पाय दुखतात, मग आपण हेल्दी कसं काय राहणार?
सवय नाही म्हणून पाय दुखतात. सवय लावायची,
पण आता सवय कसं लावतो?
लावायला लागते, लावायची असते.
स्केटिंग खेळायला का नाही तुम्हाला
अगं इथे रस्ता एवढा चांगला नाही पहिल्यासारखा.
येतो? मला एक स्केटिंग तर येतच ना.
अगं पहिला चांगला होता रस्ता, आता चांगला नाही.
नाही म्हणजे एका स्केटिंग
आता परत पुन्हा रस्ता झाल्यावर मग खेळायचं. सगळ्या बिल्डिंग
पण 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 माझ्या आई
सगळ्या बि सगळ्या बिल्डिंग झाल्या ना. खूप कुत्रं आहे इकडं, दोन दोन येतो त्याला तर साखळीने बांधले.
अय्या मला खूप आवडतात मम्मा.
ते इंग्लिश असं ना गं बहुतेक, हे साधं आहे.
इंग्लिशच असतात, इंग्लिश असतात असे लोक, इंग्लिश असतात.
हम्म
कधी बुलडॉग बघितले?
एवढं. चल
बुलडॉग.
चला पुढं. आता ट्रॅफिक जमा व्हायला लागलं. सहा ते संध्याकाळी आठ भरपूर ट्रॅफिक असते ह्या चौकामध्ये. आणि इकडं पाहू शकता, इकडं संध्याकाळच्या वेळेला मावळतीचा सूर्य कसा दिसतोय छान.
उद्या गॅदरिंग
बघ आता चौकामध्ये गर्दी, आत्ताच ट्रॅफिक जमा करायला जमा व्हायला लागलं. किती ट्रॅफिक आहे किती.
करंडवाल चौक, करंडवाल चौक मध्ये जातो आपण.
दरवेळेस घेता तरी विचारतात कितीला आहे.
आता तर इथं मी परीचा ब्लाऊज पण अल्टर करून घेतला. इथून चाललोय म्हणून आता शूटिंग थोडीफार घेतोय. हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू. जय श्रीराम महाद्वार. चला
Mummy Ganpati, mummy cotton candy please घेऊ दे
इथून खाली पाय धुवायला जायला जागा आहे. रसवंती गृह. हम्म, छान छान.
मम्मा, मला खेळण्याचं का नाही.
वाव, मला खेळणी घे, मला कॉटन बसूया.
तर ही आहे देहूची इंद्रायणी नदी, संत तुकाराम महाराज संस्थान. पाणी कमी झालंय नदीचं ना. इंद्रायणी चहा कॉफी छान मिळते इथे चहा.
वाव, मी पाणी
चहा पिणार ना? चहा आलेला आहे मस्तपैकी. परिधर चहा.
हो.
इथे चहा खूप छान मिळतो, नक्की इथे एकदा तुम्ही या. देहूमध्ये जर तुम्ही कधी आला ना तर इथला चहा नक्की प्या, खरंच खूप भारी लागतो. गरम असेल बेटा. छान आहे का?
छान आहे.
मस्त मिळतो इथे चहा.
आले बच्चे
मस्त आहे.
श्री संत
तर आता परी आणि मी चाललोय चालत चालत. गाड्या खूप येत आहेत संध्याकाळच्या वेळेला. आणि आता आम्ही थोडीशी भाजी घेणार आहे, कारण भाजीलाच काय नाही आहे घरामध्ये. मी दरवेळेस जिथं भाजी घेते ना तिथूनच भाजी घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी. हम्म छान आहे, फ्रेश आहे. मेथी पण छान आहे. कशी मेथी? Bye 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 bye. आ
डान्स वगैरे आहे का नाही? आहे.
हाय ना डान्स मध्ये. घरात सगळं भाजीला संपलेलं, मग आता येता येता आम्ही भाजीला पण घेऊन आले. चालतच गेलेली आणि सगळं ए टू झेड संपलेलं, मिरची वगैरे सगळं संपलेलं. आता जरा थोडासा भाव कमी झालाय, नाहीतर खूपच महाग होतं सगळं. वाटाणे पण आणलेले आहेत मसाले भातासाठी. वांगी आहेत, वांगी खूप छान मिळाली आज मला. आणि अजून काय ह्याच्यामध्ये, हां भेंडी पण आणली आहे. इथे पालक, कांद्याची पात परीला खूप आवडते, पालक पण आवडते आणि मेथी पण आवडते, त्यामुळे तीनही आणलेत. आणि फरसबीन मला त्या ताईंनी असंच दिलं मसाले भातासाठी. त्या काही ना काही प्रत्येक वेळेस मला देतात थोडं तरी, कारण मी प्रत्येक वेळेस तिथंच भाजी घेते आणि खूप रिजनेबल रेटमध्ये भाजी मिळते मला तिथं. कांदे घरचे असतात पण कांदे आता संपलेत. लसूण घ्यायचा होता पण थोडासा आहे, लसूण पण घरचा असतो तो पण संपलाय. टोमॅटो आणले ते एक्स्ट्राचे, कारण टोमॅटो काय खराब होत नाहीत लवकर फ्रीजमध्ये ठेवलं की. आणि बस एवढा आणलेला आहे भाजीला, कारण भाजीला जर काय नसलं ना की डोकंच चालत नाही. परीला टिफिन पण द्यावा लागतो ना सारखा, रोज वेगवेगळं काय बनवायचं मग टेन्शन येतं, त्यामुळे मग एवढं भाजीला आणलेलं आहे.
आणि इथे किचन पण माझं गच्च भरलेलं आहे भांड्यांनी. एवढी भांडी लावायची आहेत, किचन साफ करायचं आहे. चला आता कामाला लागते आणि नंतर बोलूया. आता परीच्या साडीला मला मला इस्त्री पण मारायची आहे. धुवून काय ते आता सुकेल सकाळीपर्यंत मशीनमध्ये धुतली तर, पण नको रेंटची साडी आहे त्याच्यामुळे असं वाटतं की नको काही खराब वगैरे झाली तर. फक्त इस्त्री मारणार आहे. तिच्यासाठी गजरे पण आणले, ते दाखवते. ती पिशवी कुठे ठेवली, एक मिनिट. तर परीचा ब्लाऊज पण अल्टर करून घेतला. जरा थोड्या ठिकाणी फिरलो आम्ही, पण भेटला अल्टर करून. तिथं ताई चांगल्या होत्या, त्या देतात अल्टर करून पटकन. आणि तिच्यासाठी उद्या गजरे पण आणलेत. आर्टिफिशियल गजरा पण आहे माझ्याकडे, पण ओरिजिनल गजऱ्याची जी मजा आहे ती आर्टिफिशियलमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मग ओरिजिनल गजरा पण घेऊन आले तिच्यासाठी. भरपूर आणलेत मी गजरे, तिला आवडतात पण. आणि उद्या कसं संध्याकाळच्या वेळेला छान वाटतं तयार केल्यानंतर. उद्या संध्याकाळी कार्यक्रम आहे गॅदरिंगचा आणि उद्या सव्वीस जानेवारी पण आहे. आणि सव्वीस जानेवारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आता सगळं आवरून घेते. भाज्या वगैरे फ्रीजमध्ये मला नीटनेटके ठेवायच्यात, त्या पण ठेवून घेते. आणि उद्या लवकर उठावं लागेल. तर आता काय, मग अशी आम्ही इडली सकाळी मी बनवली होती, तर ती इडली मी फ्राय केली होती. इडली फ्राय केलेला परीला खूप आवडतो आणि छान लागतो इडली फ्राय. एखाद्या दिवशी मी त्याची रेसिपी पण टाकेन, खरंच खूप भारी लागते तो इडली फ्राय. आणि ते खाल्ल्यानंतरच आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे इतकी जास्त काय आता अजिबात भूकच नाही. बघूया, बनवलं तर बनवणार मसाले भात, नाही तर मग नाही. जर बनवला तर मसाले भाताची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि परी तर आता बाहेर स्केटिंग खेळतीये, मी तुम्हाला दाखवते. फ्रीजमध्ये आता मी सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत, फक्त दूध तापवायचं बाकी आहे. हे सगळं व्यवस्थित छान ह्या कप्प्यामध्ये पण ठेवून घेतले. इथं पण भाज्या सगळ्या निवडून व्यवस्थित ठेवल्यात. इथं अंडे वगैरे व्यवस्थित ठेवले. परीसाठी गजरा आहे, सगळं व्यवस्थित झाले. उद्या सव्वीस जानेवारीसाठी गार्डन आमचं छान सजलंय, खूप छान दिसतंय.
तर आज आपण एक रेसिपी पाहणार आहोत. आज मी बनवणार आहे वरणातल्या वड्या म्हणजे चकुल्या, आणि खरंच खूप छान लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात ही रेसिपी आणि आवडतंसुद्धा. आणि जे वयस्कर झालेलं असतात त्यांनासुद्धा खायला प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ही जर रेसिपी केली तर त्यांना आवडीने खातात ते. त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे वरणातल्या वड्या. तर चला तर मग आपण रेसिपी पाहूया. रेसिपीसाठी मी काय काय घेतलेलं आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. तर मी एक कुकर घेतलेला आहे आणि इथं घेतलेले आहे तूर डाळ आणि इथं घेतलेले आहे मूग डाळ. ह्या दोन्ही डाळी मिक्स करून मी शिजवून घेणार आहे. डाळींचं प्रमाण आपण वाटीनुसार घेणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते. तर तूर डाळ इथं मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर अर्धी वाटी आपण आता ह्या कुकरमध्ये टाकून घेऊया आणि मूग डाळ पण मी अर्धी वाटी घेणार आहे. थोडीशी मूग डाळ कमी घेतली तरीसुद्धा चालते. मूग डाळीमुळे काय होतं की आपलं जे वरण आहे ना ते थोडं घट्टसर होतं, त्याच्यामुळे मूग डाळ इथे वापरायची. जर कोणाला सपोज वापरायची नसेल तरीही काहीही हरकत नाही. मग तुम्ही तूर डाळ जी घेतलेली आहे ती पूर्ण वाटी एक वाटी घ्या, म्हणजे व्यवस्थित छान तुमचं वरण होईल. मूग डाळ पण मी थोडीशीच घेतली आहे, अर्धी वाटीला कमी, तेवढी पण मी टाकून घेते. आणि आता ह्यामध्ये पाणी टाकून मी कुकर लावून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा टिपका आणि थोडीशी हळद पण टाकून घेणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. तर आता ह्या डाळीमध्ये मी पूर्ण एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि अजून अर्धा ग्लास पाणी ह्या डाळीमध्ये टाकणार आहे, म्हणजे आपली डाळ एकदम छान शिजली जाईल. दीड ग्लास पाणी मी डाळीमध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण कुकर गॅसवर ठेवूया. आता कुकर गॅसवर ठेवला आहे आणि झाकण लावून मी ह्याच्या जवळजवळ तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. एकदम छान प्रकारे आपली डाळ एकदम मऊसूद शिजली पाहिजे. तोपर्यंत मी पीठ मळून घेते, कारण आपल्याला चकुल्या करण्यासाठी गव्हाचं पीठ लागतं, तर मी ते मळून घेते. तर इथं माझं पीठ मळून झालेलं आहे आणि असं थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं. तर आता हे मी झाकून ठेवते जोपर्यंत आपली डाळ शिजत नाही तोपर्यंत. तर आपली डाळ इथं तुम्ही पाहू शकताय खूप छान प्रकारे शिजली. तर आता आपण ही घोटून घेऊया, म्हणजेच एकजीव करून घेऊया. वरणातल्या चकुल्या बनवण्यासाठी डाळ एकदम छान शिजली पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते.
तर आता आपण गॅस चालू करून घेऊया. इथे एक मी कढई तापायला ठेवली आणि फोडणीसाठी इथे मी लसूण घेतला आहे, दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली, इथे हिंग घेतलेला आहे. आता फोडणी घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची अवॉइड केली तरी चालेल, त्याच्याऐवजी कढीपत्तासुद्धा घालू शकता, पण मला मिरची आवडते चकुल्यांमध्ये, खूप छान टेस्ट लागते. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेते. तर आता तेल छान तापले, त्याच्यामध्ये आता लसूण टाकून घेते. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी टाकून घ्यायची, मोहरी पण छान तडतडली, त्यामध्ये ह्या दोन मिरच्या टाकून घेते. तर आता थोडंसं हिंग पण टाकले आणि थोडी कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर नंतर वरून टाकायची. अर्धा चमचा अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतली आणि हे छान एकत्र करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट हवं असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी पुन्हा अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी ॲड केले, अजून अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर आता वरणामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते. आता हे तुम्हाला जरी पातळ दिसत असेल, ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवावी लागते, कारण ज्यावेळेस आपण ह्यामध्ये चकुल्या सोडतो किंवा मग जे आपण वड्या सोडतो ना, त्यानंतर हे सगळं घट्ट होतं. आता आपण वड्या बनवायला घेऊया. तर आता आपण वड्या बनवण्यासाठी चपाती तयार करून घेऊया. तर आता आपण हे छानपैकी असं लाटून घेऊया, म्हणजे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं आपल्याला आणि एकदम पातळ पण नाही जास्त करायचं, मीडियमच ठेवायचं आहे आपल्याला हे चपाती, म्हणजे वरणामध्ये छानपैकी शिजली पण जाईल आणि कच्ची पण लागणार नाही त्यासाठी. तर असं चपातीसारखं लाटून घ्यायचं. हे छान प्रकारे मी चपातीसारखं लाटून घेतले. आणि आता आपण चाकूच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने जसं तुम्हाला आकार हवा आहे तसं तुम्ही कापून घेऊ शकता. तर आता मी कापून घेते. तर आता मी कापून घेणार आहे.
तर असं जसं आपण कापणी बनवतो ना त्या आकारामध्ये हे छानपैकी असं कापून घेऊया. खूप छान लागतात अशा प्रकारच्या वड्या, तुम्ही नक्की करून बघा. नवीन नवीन मला हा चकुल्या हा प्रकारच माहिती नव्हता आणि माझ्याकडून आहे ना काय व्हायचं, मीठच जास्त पडायचं आणि पूर्ण खारट व्हायच्या, कारण त्यावेळेस माहितीच नव्हतं की किती मीठ टाकायचं, किती काय करायचं, इतकं जास्त जमत नव्हतं. तर आता वरणाला छान उकळी फुटत आहे. अजून थोडीशी उकळी फुटल्यानंतर आपण हे जे वड्या बनवलेल्या आहेत ना ते त्यामध्ये आपण सोडणार आहोत. तर आता एक एक करून आपण ह्या वरणामध्ये सोडून घेऊया. आता वरणाला छान उकळी फुटलेली आहे, म्हणजे त्यामध्ये असं एक एक करून टाकायचं. एकदमच सोबत टाकलं ना की मग चिटकून बसतात, त्यामुळे असं एक एक घेऊन टाकायचे. तर आता हे पूर्ण मी वड्या वरणामध्ये टाकून घेते. तर आता वड्या त्यामध्ये मी टाकून घेतलेल्या आहेत आणि असं पळीच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपण छानपैकी त्याला हलवून घ्यायचं आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा. तर आता गॅस आपण मीडियम करूया. तर आता दुसरी पण चपाती लाटून घेतलेली आहे आणि ती पण आता मी कट करून घेते छानपैकी. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. तर आता सगळ्या वड्या टाकून झालेल्या आहेत आणि ह्याला छानपैकी अशी उकळी फुटली आहे. आता एकदम कमी गॅसवर ह्याला छानपैकी आपण शिजू देऊ. त्यासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. जवळजवळ पाच ते सात मिनिटं छान ह्याला शिजू द्यायचं, काही नाही पटकन शिजतात. तर आता गॅस कमी करते मी, गॅसची फ्लेम, आणि पाच ते सात मिनिटांनी मी पुन्हा तुम्हाला दाखवते. तर आता पाच मिनिटं ऑलरेडी झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. वड्या तर छानपैकी शिजलेल्या आहेत, छान झाल्यात वरणातल्या वड्या. तर आता आपण वरून कोथिंबीर पेरून घेऊया. तर आपल्या वरणातल्या वड्या रेडी आहेत. तर कशी वाटते रेसिपी नक्की सांगा.
तर कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.